जर तुम्ही i phone प्रेमी असाल तर ही रील तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण लवकरच आयफोनच्या किमतीत लक्षणीय वाढ होणार असल्याची शक्यता नोंदवली जाते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald tramp यांनी सगळ्या देशांच्या आयातीवर 10% टॅक्स लावलाय. त्यातच मोठ्या व्यापारिक देशांवर एक्स्ट्रा टॅरिफ देखील बसवलंय. यामुळे एकीकडे शेअर बाजारात घसरण झाली आहे आणि दुसरीकडे मोठ्या कंपन्यांच्या दिवाळखोरीची शक्यता वाढली आहे. या सगळ्याचा फटका आता i phone युजर्सलाही बसू शकतो. ॲपल आपली जास्तीत जास्त प्रोडक्ट्स चीनमध्ये बनवतो. ट्रम्प यांनी चीनवर थेट 54% टॅरिफ लावले, म्हणजे एवढा एक्स्ट्रा खर्च आता ॲपल थेट ग्राहकांवर टाकणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. आणि हो, याचाच परिणाम म्हणजे आयफोनच्या किमती वाढणार हे जवळपास निश्चित झालंय. विशेष म्हणजे गुरुवारी ॲपलच्या शेअर्समध्ये 9.3% घसरण झाली. मार्च 2020 नंतरची ही सर्वात मोठी घसरण होती. ॲपल दरवर्षी 22 कोटींपेक्षा जास्त आयफोन्स विकते. अमेरिका, चीन आणि युरोपमध्ये कंपनीचा मोठा ग्राहक वर्ग आहे. सध्या जे i phone 16 अमेरिकेत $799 म्हणजे 68,000 मिळत आहे, हीच आयफोनची किंमत $1,142 म्हणजे सुमारे 97,000 रुपये होऊ शकते असा अंदाज वर्तवला जातोय. iPhone 16 Pro Max सारखं प्रीमियम मॉडेल $2,300 म्हणजे तब्बल 2 लाखांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जाते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.